अत्यंत प्रभावी श्री व्यंकटेश स्तोत्र मराठीतून. श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हे रंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक, तोषोनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परम ज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितिया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजले आघवे, जनक जनी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मीरमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दुड तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानितयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उदंडा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुला, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैसिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित.
समर्थियेचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझ म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझी पायातळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगिका सारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया झनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळ, तेने नीळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता विशिनली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदगती, आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाचे. कामक्रोध मदमत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. कामकल्पनेसी थोर, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, तरी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केली या गदाधरा, कोण गुण दोष गणील. नीचारतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. काकविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनी आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार.
अंगीकारावरी अवेर, समर्थ केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझा कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्त विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐक कमळापती, तुझे नामी राहो माझी मतमती. हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धो पुरुषोत्तमा परेशा. नरसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणतीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछन धरा, भयकृद भय नाशना गिरिधरा. दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेकरवाणी वैरागरा. मधुमुर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ती. शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रियकरा. गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधार्या, जगद्व्यापका जगद्वार्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवारिया गुणधाम, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा. घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळचे परी. चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाचे परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिनी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवर्ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचे परी. हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान. तयावर्ते कंठस्नान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहू दंड सरळ नखे चंद्र परिसते जाळ. शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचे परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जीवा जैसी लावण्य ज्योती. अधरामृता प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखती दोही भागी. त्रिभुवनाचे तेज एकवटले बरवेपण सिगेसी आले. दोन्ही पायांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळे अलौकिक मस्तकावरती शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीट सभोवती झिळमिळ्याची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव. माझिया भक्तिस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा. आर्षभावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धामृत वरी घालून. तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ. गांधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागदी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादरविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगत्करू. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्तवक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापन एक माझे. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडील परोपकार. हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसे संसारी. पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लागनर्थियांचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन. पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्टांची पीडा हरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठने सरावा भोग. योगाभ्यासियाची योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठने करुनिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधी म्हणूनिया. अतिभावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेशी. ग्रंथ धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरोनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास, धनार्थियाने 21 दिवस, कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐस बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त त्यासी अदपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुणी अनुभवे कळा येईल. गजेंद्रियाचिया आकांतासी कैसा पडला ऋषिकेशी. प्रल्हादचिया भावार्थासी स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तांसी मोहे पान्हावे धेनु जैसी. मातेच्या स्नेहतुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठनायक. वर दिदला अलौकिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठनमात्र कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटले वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. ओम.